श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते आणि स्वामीच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन जवळ येतो आणि याच महिन्यामध्ये एकतीस तारखेला मार्च महिन्यामध्ये दोन हजार पंचवीस स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन आहे. प्रगट दिनानिमित्त बरेच सेवेकरी स्वामी समर्थ महाराजांची खूप श्रद्धेनं सेवा करतात. आता मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्वामी चरित्र सारामृताचे नियम सांगितले होते थोडक्यात, आणि स्वामी चरित्र सारामृताचं पारायण स्वामी समर्थ महाराजांच्या प्रगट दिनानिमित्त आपण कधीपासून सुरू करावे, किती दिवसाच दिवसाचे करावे, अशा पाच सेवा सांगितल्या होत्या. आणि तो व्हिडिओ माझा कमीत कमी एकोणीस ते वीस मिनिटाचा होता आणि खूप छान प्रतिसाद दिला. खूप लोकांनी कमेंट केला, खूप लोकांना ही माहिती आवडली आणि खूप लोकांनी मला प्रतिसाद दिला. कारण तीन ते चार वर्ष झाले माझ्या चॅनलला एवढा प्रतिसाद कोणत्याच व्हिडिओला नाही भेटला. एवढा छान स्वामी समर्थ महाराजांच्या या नित्यसेवाचा आणि प्रगट दिनानिमित्त जो व्हिडिओ बनवला त्याला प्रतिसाद मिळाला, त्याबद्दल मी तुमची कोटी कोटी धन्यवाद मानते. आता या आजच्या व्हिडिओमध्ये मी ही माहिती देणार आहे, स्वामी समर्थ महाराजांची नित्यसेवा आपण का करावी. दुसरी गोष्ट, स्वामी समर्थ महाराजांच्या प्रगट दिनानिमित्त जे कोणी सेवेकरी आहेत ते सेवेकरी स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करत असतील तर त्यांनी मेन या पारायणामध्ये कोणते नियम पाळावेत आणि नियम पाळणं गरजेचं आहे का, आणि आपलं पारायण चालू असताना आपण कुठे बाहेर गावी गेलो तर आपण पारायण करावं की नाही, आपल्याला अचानक अडचण आली तर काय करावं. आता महिलांना सर्वात मह सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे, महिलांना मासिक पाळी अचानक आली तर खरंच किती दिवसानंतर, तुम्ही पाच दिवसानंतर पारायण करता ते खरंच शुभ आहे की अशुभ आहे, ते योग्य आहे की अयोग्य आहे. मासिक पाळीच्या दरम्यान अचानक पाळी आल्यानंतर किती दिवसानंतर हे पारायण परत चालू करावे आणि अचानक सुतक पडलं तर काय करावे. आणि श्री स्वामी समर्थ महाराजांची ही सेवा आपण आपल्या मुलांचं लग्न जमत नसेल, कर परत आपल्या मुलांच्या नोकरीसाठी, नोकरी व्यवसायात धनसंपत्तीसाठी आपण आपल्याला धनसंपत्तीची खूप कमतरता आहे तर धनसंपत्तीसाठी स्वामी श समर्थ महाराजांचे स्वामी चरित्राचं पारायण किती करावे म्हणजे आपल्याला आपली इच्छा पूर्ण होईल. आपल्या मुलामुलींचे लग्न जमत नसतील तर आपण किती पारायण करावे, मग आपल्या शंभर टक्के आपल्या मुलामुलींचं लग्न जमायला प प्रतिसाद मिळेल. दुसरी गोष्ट महत्त्वाची, नोकरी व्यवसायामध्ये आपण या बाबतीमध्ये स्वामी चरित्राची कोणती सेवा आणि किती पारायण करावे ही सविस्तर या म्हणजे मोठा व्हिडिओ होत असेल, दुर्लक्ष करू नका. चोवीस तासातून वीस मिनटं तर स्वतःसाठी आयुष्याचं कल्याण करण्यासाठी तुम्ही वीस मिनिटाचा वेळ नक्कीच काढू शकता. कारण मी माझा स्वतःचा वेळ पण काढते, स्वतःचा भरपूर वेळ लावते याच्यामध्ये. प्रत्येक स्वामी सेवकऱ्याचं म्हणजे कल्याण हो हीच माझी मनापासून इच्छा आहे. तर ह्या सेवा ज्या आहेत तर तुम्ही किती पारायण केल्यावर तुम्हाला कोण तुमची जी इच्छा आहे त्या इच्छेप्रमाणे तुम्हाला किती पारायण करावे ही सविस्तर माहिती देणार आहे, म्हणून पूर्ण व्हिडिओ पहा. व्हिडिओ पाहण्याच्या पहिले एक कळकळीची विनंती आहे, एक लाईक करा आणि श्री स्वामी समर्थ लिहायला कमेंट करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया.
मागच्या वेळेस मी तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांच्या स्वामी चरित्राची प्रगट दिनानिमित्त सेवा कोणती करावी, किती करावी अशा पाच सेवा सांगितल्या होत्या. तर या व्हिडिओमध्ये स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये ही माहिती मिळाली, ही लिहून घेतलेली आहे आणि लिहून घेतलेली मी तुम्हाला सविस्तर मी पाहून वाचून दाखवणार आहे. जे जे मी महत्त्वाचे मुद्दे लिहून घेतले. स्वामी समर्थ महाराजांचं स्वामी चरित्र पारायण करताना आपण कोणती काळजी घ्यायला पाहिजेत आणि किती पारायण केल्याने आपली इच्छा पूर्ण होती, म्हणून नीट लक्ष देऊन ऐका. मी लिहून घेतलेले आहेत महत्त्वाचे मुद्दे, नक्कीच ऐका. चला तर मग सुरुवात करूया. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगितलं होतं की पारायणाची व्यवस्था कशी करावी, पारायण वाचायच्या पहिले आपण कोणती व्यवस्था करावी हे सांगितलं. त्याच्यानंतर पारायण करताना आपण काय करावे मी सांगितलं, आसनावर बसून आपलं स्वतःचं नाव घ्यायचा, संकल्प करायचा, ते सांगितलेलं आहे. आणि जेव्हा आपण स्वामी चरित्र सारामृताचं पारायण वाचून झाल्यानंतर काय करावं ही माहिती सांगितली नव्हती, तर ही माहिती मला मिळाली, ही माहिती मी लिहून घेतली. जेव्हा आपण स्वामी समर्थ महाराजांचं पारायण करतो, पारायण वाचून झाल्यानंतर काय करावे, तेव्हा वाच आपलं पारायण वाचून झाल्यानंतर आपल्याला वाचन झाल्यावर स्वामींच्या फोटोला परत एकदा गंध लावायचा, हळदी कुंकू लावायचा आहे आणि आपल्याजवळ जी काही फुलं आहेत ती फुलं स्वामींना अर्पण करायची. नंबर दोन, परत एकदा उदबत्ती, धूप आणि दिवा स्वामी समर्थ महाराजाला ववाळून घ्यायचा, म्हणजे ववाळून घ्यायचा आणि मग वंदन करायचं. नंबर तीन, आपल्याजवळ घरामध्ये आपण जे काही नैवेद्य गोडाचा केलेला आहे तो स्वामी समर्थ महाराजांना नैवेद्य अर्पण करायचा आणि स्वामी समर्थ महाराजांना नैवेद्य अर्पण केलेला आहे का तो नैवेद्य अर्पण केल्यानंतर स्वामी समर्थ महाराजाची आरती करायची आणि जो स्वामी समर्थ महाराजाला तुम्ही नैवेद्य अर्पण केलेला आहे तो नैवेद्य घरातल्या सर्वांनी प्रसाद म्हणून परत खायचा आहे. आता ही झाली स्वामी समर्थ महाराजाची पोथी वाचून झाल्यानंतर ही सेवा. आता पारायणाच्या शेवटच्या दिवशी जर तुम्ही असं नेहमी पारायण नित्यसेवामध्ये दैनंदिन जीवनामध्ये रोज पारायण करत असाल तर त्याच्यासाठी ही सेवा सांगते. पारायण करून झाल्यानंतर शेवटच्या दिवशी काय करावे आणि ही स्वामीच्या केंद्रानुसार ही माहिती आहे म्हणून मी वा लिहून घेतलेली आहे. आणि दुसरी गोष्ट, आपल्या स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिनाचा दिवस कसा साजरा करावा त्याच्यावर मी स्पेशल व्हिडिओ बनवणार आहे. पण हा पारायणाच्या शेवटच्या दिवशी काय करावे, परा पारायणाच्या शेवटच्या दिवशी एखा एखादा ब्राह्मण घरी बोलवावा, त्याचा दाम्पत्य किंवा तो घरी बोलवावा, त्याच्यानंतर त्यांना भोजन, नवीन वस्त्र, त्यांचा त्यांना दक्षिणा द्यावी आणि त्यांचा आशीर्वाद घ्यावा, त्यांचा सन्मान करावा. आणि त्याच्यानंतर जर तुम्हाला हे नाहीच जमलं, हे शेवटच्या पारायणाच्या दिवशी घरी ब्राह्मणाला बोलून नाही जमलं, सन्मान करणं नाही झाला, तर एखादा देव आपल्या घराच्या आजूबाजूला मंदिरामध्ये जाऊन एखाद्या भटजीला शिदा द्यायचा, शिदा देऊन दक्षिणा द्यायची, नवीन वस्त्र द्यायचं, त्यांचे आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचे आणि मग श्री स्वामी समर्थ महाराजाचा म्हणजे स श्री स्वामी समर्थ महाराजाचं पारायण केल्यामुळे त्यांना संतुष्ट करायचं आणि नमस्कार करायचा. आणि मग आपल्याला शंभर टक्के जे काय फल श्रुती आहे का ती शंभर टक्के मिळणार. आता पारायणासाठी शक्यतो बऱ्याच लोकांना काही नियम माहीत आहेत, काही नियम माहीत नाहीत, ते शॉर्टकटमध्ये सांगते सांगते. स्वामीच्या केंद्रामध्ये मठामध्ये सांगितलेले नियम आहेत. पारायणासाठी कोणते नियम आवश्यक आहे ते सर्वात पहिले म्हणजे साधारण नियम आहेत, ते आवश्यक पण आहेत. सकाळी स्नान केल्यानंतर आपल्याला नित्य देवपूजा करून सकाळी जेवणाच्या पहिले आपल्याला पारायणाला सुरुवात करायची आहे. जेवण करायच्या पहिले पारायण करावे. दुसरी गोष्ट, दुसरा नियम आहे स्वच्छ कपडे, म्हणजे आपण जे कपडे घालणार आहे ते स्वच्छ धुतलेले वस्त्र परिधान करावे. आणि पारायणाला बसायच्या आधी आपल्या मस्तकाला कुंकू म्हणजे गंध लावावा. आणि त्याच्यानंतर आपलं कुलदेवता आहे, आपल्या कुलदेवतांना, इष्टदेवतांना, गुरुदेवाला, आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजाचे स्मरण करून आपल्या घरातले वडीलधाऱ्यांना नमस्कार करून मग पारायणाला बसावे. आसनावर बसून आपल्याला काय करायचं आहे, जेव्हा आपण पोथीचं पारायण करणार आहे त्या पोथीला वंदन करून शांतपणे मनामध्ये कुठलेही विचार न न आणता पोथीचं वाचन करावे. वाचन झाल्यानंतर स्वामीच्या फोटोला मी सांगितल्याप्रमाणे परत पूजा अर्चा करायची, हळद कुंकू वगैरे लावायचं, धूप ओवाळून घ्यायचा. आणि पारायण करताना विशेष जेव्हा आपण वाचन करतो तेव्हा विशेष नियम काय आहेत, कधी पण पारायण करताना मन एकाग्र ठेवावे. पोथी वाचताना काय नियम पाळावे, पोथी वाचताना मन शांत असावं, मन एकाग्रता करावं, डोक्यामध्ये विचार आणू नये. पोथी वाचताना कोणत्याही मनामध्ये कोणत्याही चिंता नसू नये, शब्दाचा विचार योग्य असावा. वाचन करताना आपण ते शब्द काय वा शब्द वाचायलो त्याचा अर्थ आपल्याला लक्षात आपल्याला त्याचा अर्थ समजला पाहिजे असा समजून त्याचा विचार करावा. पारायण करताना भक्तिभावाने मनापासून श्रद्धेने वाचन करावे. पूर्णपणे श्रद्धा पूर्णपणे श्रद्धा, विश्वास आणि भक्ती खूप महत्त्वाची आहे, मग पारायण करावे. आता निय नित्यनियम काय आहे, तर नित्यनियम पारायण काळामध्ये आपण काय करावे, पारायण काळामध्ये सदाचाराने राहावे, ब्रह्मचार्य पाळावे, वाद विवाद, भांडण, तंटा, कटकट हे सर्व काही टाळावे. शंभर टक्के श्रीचे नामस्मरण करावे, त्याच्या चरित्रकथाचे अवश्य लक्षात घेऊन त्यावर चिंतन, आत्मपरीक्षण करावे. आणि कधीही पारायण करताना आपल्या घरामध्ये कटकट, भांडण, तंटा झाली तर त्याच्यावर दुर्लक्ष करून आपला नित्यनियम कधीही सोडू नये. आता स्वामी समर्थ महाराजांचं चरित्राचं पारायण, स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करताना महिलांसाठी काय नियम आहे, तर विशेष म्हणजे स्त्रियांनी पारायण क पारायण करताना महिलांनी काय काळजी घ्यावी, तर मासिक पाळीच्या काळामध्ये अचानक मासिक पाळी आली तर मासिक पा पाळीच्या काळामध्ये स्त्रियांनी पारायण करणं टाळावे. दुसरी गोष्ट, जर पारायण चालू असेल आणि मासिक पाळी सुरू झाली तर पारायण त्या दिवसापासून आपल्याला थांबवायचं आहे आणि शुद्धीकरणानंतर पुन्हा सुरू करायचं आहे. पारायण काळात श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाचा जप करायचा आहे आणि वाचण्यावर लक्ष केंद्रित करायचं आहे. आणि स्वामी समर्थ महाराजांची जेव्हा तुम्ही ही पोथी वाचणार त्या काळामध्ये जर आपल्याला पाळी आलेली असेल तर पाळी आल्यानंतर कमीत कमी सात ते आठव्या दिवशी किंवा सातव्या दिवशी पारायणाला परत सुरुवात करावी. कारण चौथा दिवस झाला की पाचव्या दिवशी चुकूनही पारायण करू नये. कारण जर महिला त्या दिवशी शुद्ध पूर्णपणे शुद्ध असेल, आपल्या अंगावरला जर जात नसेल तर त्या दिवशी तुम्ही नक्की करू शकता. आणि आपल्या अंगावरलं जर थोडं थोडं जात असेल तर अशुद्धी मना अशुद्धीच्या काळामध्ये पारायण करू नका, हे काळावे, हे टाळावे. दुसरी गोष्ट, ज्या महिला गर्भवती आहेत, गर्भवती महिलांनी पारायण करावे का? आणि गर्भवती महिलांची खूप इच्छा आहे पारायण केलं करताना कोणते नियम पाळावे? जर काही महिलांना लहान लहान मुलं आहेत आणि लहान लहान मुलं असताना त्यांनी पारायण काळामध्ये कोणती काळजी घ्यावी ती माहितीसुद्धा लिहून घेतलेली आहे. इतर काळजी इतर काळजी म्हणजे गर्भवती स्त्रियांनी पारायण का करताना आपल्या डॉक्टर डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. आपल्याला मणक्याचा, कमरेचा, पाठीचा, पायदुखीचा, पायसुजीचा काही त्रास असेल तर डॉक्टराचा सल्ला घ्या. तुम्ही आतून पूर्ण स्ट्रॉंग असेल तर तुम्ही पारायण सोफ्यावर बसून, खुर्चीवर बसून तुम्ही बिनधास्त करू शकता, तरी पण एकदा डॉक्टराचा सल्ला घ्यावा. आता जर एखाद्या महिलाला लहान मुलं आहेत आणि पारायण करायची खूप इच्छा आहे, त्यांनी काय काळजी करावी, त्यांनी काय काळजी घ्यावी? त्यांनी एक नियम ठरवावा, वेळ ठरवावी की या वेळेमध्ये माझी मुलं झोपलेले असतात किंवा या वेळेमध्ये माझी मुलं शाळेमध्ये जातात किंवा या वेळेमध्ये माझे मुलं घरी नसतात. आवश्यक काळजी घेणं खूप गरजेचे आहे. पारायणाची वेळ, जे नियोजन आहे ते योग्य रीतीनं, खूप योग्य रीतीनं ठरवावं आणि मग करावे. आता त्यांना घरातल्या ज्या बायकांना सर्व जबाबदाऱ्या पार पाडाव्या लागतात तर त्या सर्व जबाबदाऱ्याची काळजी घ्यावी. घरातील जबाबदाऱ्या पारायणाच्या काळामध्ये समतोल म्हणजे सगळ्या जबाबदाऱ्या पूर्ण हे करून शेवटी मग जसा वेळ मिळेल तुम्ही त्यावेळेला पारायण करू शकता. आता पारायणा आता जे जे लोक स्वामी समर्थ महाराजांचं पारायण करतात त्यांना फायदा काय आहे थोडक्यात मी लिहून घेतलेले आहे. मोठा व्हिडिओ होतो, माफ करा, पण खूप महत्त्वाची माहिती आहे. पारायणाचे काय काय फायदे आहेत? पारायणाचे स्वामी समर्थ महाराजांची सेवा केल्याने आपल्याला फायदा, पहिला फायदा तर आपल्याला फलपूर्ती ही आहे की पारायण केल्यामुळे आपलं मन शांत, प्रसन्न आणि एकाग्रता होते. नंबर दोन फायदा, आपल्याला आपल्याला नकारात्मक विचारांपासून मुक्तता मिळून सकारात्मक विचारसरणी विकसित होते. नंबर तीन, भक्ती, श्रद्धा आणि आत्मविश्वास आपला वाढतो. नंबर चार, आध्यात्मिक उन्नतीसाठी अनुकूल वातावरण निर्माण होते. नंबर चार चार आपल्या जीवनामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये शंभर टक्के टक्के आपलं जीवन सुधारते. म्हणजे कोणतीही इच्छा असू दे, आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी शंभर टक्के पारायण केल्यामुळं मदत होते. नंबर सहा, आपल्याला कोणत्याही संकटावर विजय प्राप्ती आणि जीवनातील अडचणी शंभर टक्के दूर होतात. नंबर सात, आरोग्य सु आपलं आरोग्य जर एखाद्याचं आरोग्य खूप साथ देत नसेल तर आरोग्य सुधारण्यामध्ये शंभर टक्के मदत होती. नंबर नऊ, कुटुंबामध्ये सुख, समृद्धी आणि प्रेमभाव वाढत असतो. नंबर दहा, शिक्षण आणि व्यवसायामध्ये शंभर टक्के यश मिळण्यासाठी आपल्याला शंभर टक्के स्वामी मार्गदर्शन केल्याशिवाय राहत नाही, शंभर टक्के यश प्राप्त होतं. आता दुसरी गोष्ट, आपल्या मनाला शांती, समाधान शंभर टक्के प्राप्त होणे आणि क्षमशीलता, सहनशीलता आणि सकारात्मक विचारसरणी आपली वि विकसित होते. आपल्या जीवनाकडे सकारात्मक दृष्टिकोन विकसित होण्यामध्ये मदत होते. सामाजिक आपल्या समाजामध्ये एक आदर आणि एक प्रतिष्ठा प्राप्त होत असते. बंधुभाव, प्रेमभावना आणि परोपकार भावना वाढते. समाजामध्ये योगदान देण्याची एक प्रेरणा मिळते. आणि मेन म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजाच्या आशीर्वादामुळे आपल्या जीवनामध्ये सर्व मंगलम होत असते. कारण आपल्याला कोणतीही सेवा भक्तीने, श्रद्धेने केलं तर त्याचं फळ मिळत असते. आता महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मंडळी, आपल्या मुलींचे मुलांचे लग्न होत नसतील तर किती पारायण करावे मग आपली इच्छा पूर्ण होती. नोकरी, व्यवसायासाठी, शिक्षणासाठी आपल्या मुलांच्या तुम्हाला पारायण करायचं असेल तर किती पारायण करावे म्हणजे आपली इच्छा पूर्ण होईल. आणि धनसंपत्तीसाठी श्री श्री स्वामी समर्थ महाराजांचे किती पारायण करावे म्हणजे तुम्हाला त्याचं तुम्हाला धनसंपत्तीमध्ये यश प्राप्त होईल. या सर्वासाठी फलपूर्ती मिळण्यासाठी किती दिवसाचं पारायण. सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोणाचं पण आरोग्य आपल्याला साथ देत नसेल, खूप म्हणजे डाऊन आहेत आणि मरण्या धरण्याच्या काठावर आहे तो व्यक्ती, त्यांनी किती पारायण करावे. शंभर टक्के श्रद्धेनं केलं तर जो लोक जो व्यक्ती त्याला रोग लागलेला आहे त्या व्यक्तीला व्यक्तीसाठी कोणीही कोणतीही व्यक्ती पारायण करत असेल तर त्यांनी सात पारायण स्वामी समर्थ महाराजाचे स्वामी चरित्र सारामृताचे सात पारायण तुम्हाला करायचे आहे. एक आसनी करा किंवा मग सात सात दिवसाचे करा, जसे पाहिजे तसे सात पारायण केल्याने कोणताही रोग असू दे शंभर टक्के रोग बरा होण्यास आपल्याला मदत होती. आता गंभीर आजारामध्ये हे पारायण किती पण गंभीर आजार असू दे आणि त्या गंभीर आजारामध्ये शेवटच्या टोकावर तो गेलेला आहे, त्या गंभीर आजारामध्येही पारायणाचा शंभर टक्के लाभ आपल्याला मिळत असतो. मेन म्हणजे श्रद्धा, आत्मविश्वास आणि भक्तिभावाने जर आपण पारायण पारायण केले तर आपल्याला रोगमुक्तीपासून आपल्याला शंभर टक्के आपली सुटका होती. आता शिक्षणासाठी, शिक्षणामध्ये आपल्या मुलांना प्रगती होण्यासाठी श्री स्वामी समर्थ महाराजांचे किती पारायण करावे. शिक्षणासाठी सुद्धा तुम्हाला मनापासून श्रद्धेनं सात पारायण केल्याने शिक्षणामध्ये शंभर टक्के प्रगती होते. आता एकाग्रता आणि स्मरणशक्ती वाढण्यामध्ये आपल्या मुलांच्या म्हणजे बुद्धीमध्ये वाढ होती, त्याच्यामध्ये मदत मिळते. अभ्यासामध्ये शंभर टक्के यश मिळण्यासाठी मार्गदर्शन होते. फक्त स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ महाराजांचं सारामृताचं एकवीस अध्यायाचं सात पारायण करायचे. आता आपल्या मुलांचं विवाह होत नसतील, नोकरीसाठी पण तुम्ही हे करत असाल, विवाह जमण्यासाठी, लग्न जमण्यासाठी, नोकरीसाठी एक पारायण मनापासून स्वामी चरित्राचं केलं आणि मनापासून रोजचा एक अध्याय करा फक्त लग्नासाठी आणि नोकरीसाठी मनापासून एक पारायण केलं तरी नोकरी मिळण्यासाठी शंभर टक्के मदत होती. योग्य आणि सुयोग सुयोग्य जीवनसाथी मिळण्यामध्ये शक्यता आपल्याला पूर्णपणे स्वामी समर्थ महाराज मदत करतात आणि इच्छित तुमच्या मनामध्ये जी काही इच्छा आहे ती शंभर टक्के नोकरी मिळण्यासाठी सुद्धा मार्गदर्शन होते. आता स्वतः आपल्याला धनसंपत्ती खूप कम चणचण आहे पैशाची, धनसंपत्ती कमवायची आहे, कष्ट करता पण धनसंपत्ती तुमच्याजवळ जमा होत नाही. त्याच्यासाठी तुम्हाला सात तीन अकरा पाच एकवीस एकावन्न एकशे आठ याच्यापासून या संख्यामधून कोणत्या कितीही कोणती पण एक संख्या घ्या, तेवढे पारायण मालमत्तेसाठी तुम्ही कामामध्ये शंभर टक्के यश मिळण्यासाठी करू शकता. मालमत्ता तुम्हाला एखादी प्रॉपर्टी खरेदी करायची आहे, विकत घ्यायची आहे किंवा मग ती भाड्यानं घ्यायची आहे तरीसुद्धा तुम्हाला ह्या अडचणी दूर होतील. मालमत्तेवर विदावादामध्ये म्हणजे कोणत्याही काही तुमच्या प्रॉपर्टीमध्ये एखादा वादविवाद चालू असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा स्वामी समर्थ महाराज मदत करतील. आणि मेन महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ही सेवा तुम्हाला पाच सात तीन एकवीस एकावन्न एकशे आठ अकरा असे तुम्हाला करायची आहे. आता महत्त्वाचा मुद्दा म्हणजे स्वामी समर्थ महाराजांची सेवा लहान मुलांकडून करणं योग्य आहे का? तर लहान मुलांकडून हो, लहान मुलांकडून तुम्ही पारायण करणं खूप योग्य आहे. पारायणामुळे मुलांमध्ये अनेक चांगले गुण होण्यास मदत मिळते. महा लहान मुलांकडून पारायण करताना मुलांना शांत बसून वाचन करून घ्यावे, त्यामुळे त्यांची एकाग्रता आणि स्मरणशक्ती वाढण्यास मदत होते. नंबर दोन, श्री स्वामी चरित्र सारामृत या पोथीमध्ये अनेक नैतिक कथा आणि शिकवण आहेत. पारायण करताना मुले ही शिकवण आत्मसात करतात आणि त्यांच्या जीवनात उतरवतात. आता भाषा आणि शब्दसंग्रह सुधारतो. पारायणामुळे मुलांची भाषा आणि शब्दसंग्रह सुधारण्यामध्ये मदत होते. आता आत्मविश्वाससुद्धा मुलांचा वाढतो. पारायण पूर्ण करताना मुलांना शंभर टक्के आत्मविश्वास वाढतो. आता धार्मिक आणि आध्यात्मिक भावना जागृतसुद्धा होतात. जर तुमचे मुलं पारायण करत असतील आणि तुम्ही त्यांच्याकडून करून घेत असतील तर मुलांमध्ये धार्मिक आणि आध्यात्मिक भावना जागृत होतात आणि श्री स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद त्यांना प्राप्त होतो. आता लहान मुलांना पारायण करण्याची जे पद्धत आहे ते कसं करावं? लहान मुलांसाठी एका दिवसामध्ये तुम्ही एक अध्याय करून घे घेऊ शकता किंवा दोन, त्यांना कोणतेही नि नियम नाहीत, कारण लहान मुलं हे देवाचे फुलं असतात. एका दिवसामध्ये एक अध्याय करू शकता, पुरेसा झालेला आहे, किंवा दोनसुद्धा करू शकता. मुलांना पारायणाचा पारायणामध्ये रस निर्माण करण्यासाठी त्यांना कथा सांगून तुम्ही चित्र दाखवून प्रोत्साहन द्या. मुलांना शांत वातावरणा वातावरणामध्ये वाचन करण्यासाठी एक सवय लावा. मुलांनी पारायण करताना त्यांच्या चुका सुधारणा सुधारून त्यांना मार्गदर्शन करा आणि मुलांना पारायणासाठी कोणत्याही गोष्टीची कोणत्याही नियम पाळण्याची आवश्यकता नाही. आता पारायण क करताना ज्या पद्धती आहेत, जे फलपूर्ती आहे, मी तुम्हाला सर्व काही पोथीमध्ये प सुरुवातीला पोथीमध्ये सुद्धा आहे, मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे. तर मंडळी, स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रानुसार ही माहिती लिहून घेतलेली आहे. थोडा वेळ लागलेला आहे, व्हिडिओ मोठा झाला त्याबद्दल मी माफी मागते, पण प्लीज ही खूप महत्त्वाची माहिती आहे. पूर्ण व्यवस्थित ही पूर्ण व्हिडिओ जर तुम्ही पाहिला तर तुमच्या लक्षात येईल येईल आणि ही माहिती आवडली असेल तर शेअर करा. लाईक नसेल कर केलं तर खूप वेळ घातलेला आहे मी, लाईक करा. माहिती लिहून घेतलेली आहे, तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी.